पोळा हा सर्जाराजाचा सन्मान करणारा उत्सव. पोळ्याच्या दिवशी खानदेशात सर्वत्र मरीआईच्या मंदिरात नैवेद्य चढवण्याची जुनी परंपरा आहे. पूर्वी गावाबाहेर मरीआईचे मंदिर असायचे, पण आता वस्ती वाढल्याने व नवनवीन कॉलन्या निर्माण झाल्याने मंदिरे गावात आली. Jamner शहरातील सर्वच मरीआईच्या मंदिरात आज सकाळपासून नैवेद्य चढवण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून येत होती. आज आपण वाकी रस्त्यावरील मरीआईच्या मंदिरासमोर उभे आहोत. मरीआईला पोळ्याच्या दिवशी किंवा त्यापूर्वी मंगळवार किंवा शुक्रवारी नैवेद्य चढवला जातो. हिंदी संस्कृती ही अनेक प्रथा परंपरा जोपासणारी अशी पुरातन संस्कृती आहे. त्यामुळे पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रथा व परंपरा आजही टिकून आहेत. आमची आजी आम्हाला नैवेद्य चढवण्यासाठी मरीआईच्या मंदिरात नेत असे, अशी आठवण आज मनात घर करून आहे. तसे पाहिले तर श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना आहे. जामनेरमध्ये पूर्वी गांधी चौकात दुपारी बैलांच्या शर्यती व्हायच्या, पण रस्ता रुंदीकरण झाला, दुभाजक आले, त्यामुळे आज या भागातील शर्यती दिसेनाशा झाल्या आहेत. कांग नदी पात्रात शर्यती होतात, श्रीरामपेठेत बैलांच्या शर्यती होतात, बजरंगपुरात देखील शर्यत पाहावयास मिळते. आज पोळा असल्याने सकाळपासूनच सजवलेल्या बैलांच्या वाजत गाजत मिरवणुका निघत आहेत. वर्षभर आपल्याला साथ देणारा सर्जा राजा, त्याला पुरणपोळीचा घास भरवण्यासाठी शेतकरी कुटुंब आसुसलेले असतात. सकाळी त्याला आंघोळ घालायची, त्याची सजावट करायची, नवीन साहित्य त्याला दाखवायचे. हे सारं करत असताना शेतकरी भारावून जातो.
कृष्णा, तिथं थांब तू गाडी जो, मी नंतर आवाज देईन.
आज पोळा, उद्या 12 गाड्या ओढल्या जातील जामनेरमध्ये.
अशी लावून घेऊन गाडी इकडं.
12 गाड्या ह्या मोठी परंपरा दर्शवणारा उत्सव आहे. क्षत्रिय माळी समाजातर्फे Jamner येथे गांधी चौकापासून तर पहूर रोडपर्यंत 12 गाड्या ओढल्या जातात. तत्पूर्वी येथील बजरंगबलीच्या मंदिरात पूजा केली जाते. भगत तिथे पूजा करतो आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात होते. अशाच 12 गाड्या श्रीरामपेठेत देखील ओढल्या जातात.
ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी वेशीवरती पूजनासाठी आलेले आहात. नेमकी ही परंपरा आपल्याला कोणापासून माहिती पडलेली आहे?
कोणत्या पूजनासाठी?
पोळ्याची पूजा आहे.
पोळ्याची पूजा आहे ना?
मरीआई माताची पूजा आहे.
ते काय सांगाल, आज आपण पोळ्यानिमित्त या ठिकाणी मरीआईच्या पूजेसाठी या ठिकाणी आलेले आहात. नेमकी ही जी परंपरा आहे आपल्याला कधीपासून माहिती पडली आहे आणि कोणापासून या पूजेसंदर्भात माहिती मिळालेली आहे?
सांगा ना बघ परंपरा का
आज आपण इथे पोळ्याची जी पूजा असते दरवर्षी आपण करतो, बोनं देणे ही यामध्ये पद्धत आहे. ही जी परंपरा आहे ही लहानपणीपासूनच अगदी सर्वांना माहिती आहे. आपल्या आजी, आई किंवा त्याच्याही आधी आपले जे पंजा वगैरे असतील त्या पण आधीपासून बोनं देण्याची ही पद्धत आपल्या मराठी संस्कृतीमध्ये आहे. तीच रूढ झालेली आहे. ती पुढे उत्तरोत्तर चालवण्यासाठी आजही सर्व स्त्रिया इथे बोनं देण्यासाठी व मरीआईच्या पूजेसाठी वाकी रोड येथे सर्वजणी दरवर्षी उपस्थित राहतात. यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात स्त्रिया या पूजेसाठी आलेल्या आहेत. सकाळपासूनच 6 वाजेपासूनच गर्दी जमलेली आहे. तर 2 तास जवळपास लाईनमध्ये उभं राहून सर्वजणांनी अतिशय चांगल्या प्रकारे ही पूजा आज केलेली आहे.
आजी, तुम्ही काय सांगाल? तुम्ही फार
मी सांगते.